सुप्रभात, नमस्कार. मी सुवर्णा धानोरकर. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला अर्थातच बातमी पावसाबाबतची आणि मुंबईकरांसाठी. मुंबईकरांनो, आज संध्याकाळी जर घराबाहेर पडणार असाल तर छत्री आठवणीने सोबत घ्या, कारण आजही काल संध्याकाळसारखीच परिस्थिती मुंबईत असेल. धुवाधार पाऊस मुंबईत कोसळण्याचा इशारा देण्यात आलाय. संध्याकाळच्या सुमाराला मुंबईसह उपनगरांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कालच्या मुसळधार पावसानंतर आज पुन्हा पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे संध्याकाळी घराबाहेर पडत असाल तर छत्री घ्यायला विसरू नका. तर मुंबईमध्ये काल रात्री पावसानं झोडपलंय. सकाळपासून मुंबईत पावसाची विश्रांती आहे. तिन्ही मार्गावरील लोकल सध्या सुरळीत सुरू आहेत. मुंबईत रस्ते वाहतूकही सुरळीत सुरू आहे. काल रात्री उशिरापर्यंत मुंबईला पावसानं अक्षरशः झोडपून काढलं होतं. त्यामुळे आज सकाळची परिस्थिती काय असेल असा प्रश्न सकाळीच घराबाहेर पडणाऱ्या सगळ्या मुंबईकरांना पडलेला. मात्र सध्या तरी तिन्ही मार्गांवरची लोकल सुरळीत सुरू आहेत आणि रस्ते वाहतूकही सुरळीत सुरू आहे. सध्या तरी मुंबईत पाऊस सुरू झालेला नाहीये. काल रात्री उशिरापर्यंत पाऊस सुरू होता, मात्र आज सकाळपासून पावसानं विश्रांती घेतली. मात्र संध्याकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, त्यामुळे घराबाहेर पडताना छत्री घ्यायला विसरू नका. काल विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह मुंबईतल्या अनेक भागांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली होती. त्यामुळे अक्षरशः मुंबईकरांची दाणादाण उडाली होती. मुंबईतल्या अनेक भागांमध्ये काल दिवसभर ढगाळ वातावरण होतं, उकाडा वाढला होता. मात्र संध्याकाळनंतर वातावरणात बदल झाला आणि धुवाधार पाऊस बरसला. पुण्यातली परिस्थिती काय आहे बघूया. तर बाणेरमधल्या मुंबई बंगळुरू महामार्गाजवळच्या पानकार्ड क्लब रस्ता अक्षरशः पाण्याखाली गेला होता. काल संध्याकाळी झालेल्या पावसानं रस्त्याची नदी झाली होती. अनेक गाड्या या रस्त्यावर बंद पडल्या होत्या. त्यामुळे गाडी चालकांना, वाहन चालकांना या गाड्या रस्त्यावरच आहेत तिथेच ठेवून या गाड्यांमधनं बाहेर पडावं लागलं होतं. त्यामुळे ही या ठिकाणी परिस्थिती बिकट बनली होती. महामार्गावरच मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. तर पुणे शहर आणि आसपासच्या परिसराला काल रात्री मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. शहराच्या अनेक भागांमध्ये पाणी साचण्याच्या घटना घडल्यात. कोथरूड, पाषाण, बाणेर, औंध, शिवाजीनगर, डेक्कन आणि हडपसर या महत्त्वाच्या भागांमध्ये जोरदार पाऊस झाला. तर तिकडे लोणावळा, खंडाळा आणि ताम्हिणीमध्येही अतिमुसळधार पावसाची नोंद झाली. शहरातल्या अनेक भागांमध्ये रस्त्यांना अक्षरशः नदीचं स्वरूप आलं होतं, त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली होती.
कात्रज, वानवडी, कर्वेनगर या भागांमधली दृश्य स्क्रीनवर. पुण्यात मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे रस्त्यांना अक्षरशः नदीचं स्वरूप आलं होतं. तर पुण्यामध्ये पूर्वमोसमी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. धनकवडी परिसरात पद्मावती नगर सोसायटीची सी विंग खाली करण्याची नोटीस महापालिकेनं रहिवाशांना बजावली. पावसामुळे संरक्षक भिंतीजवळची माती वाहून गेली, त्यामुळे इमारत धोकादायक स्थितीत असल्याचं महापालिकेनं म्हटलंय. त्यामुळे ही इमारत तातडीनं रिकामी करण्याचं करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या इमारतीच्या संरक्षक भिंतीखालची माती वाहून गेली आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, या संरक्षक भिंतीखालची माती वाहून गेल्याचं पूर्ण दिसतंय, त्यामुळे या सगळ्या रहिवाशांनी तातडीनं इमारत रिकामी केली आहे की नाही, काय परिस्थिती आत्ताची?
नक्कीच पुणे शहरामध्ये काल संध्याकाळी दोन तास मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या मुसळधार पावसाचा फटका पद्मावती नगर परिसरात असणाऱ्या बिल्डिंगला बसलेला आहे आणि सी विंग जी आहे ती महानगरपालिकेने खाली करण्याच्या नोटीस दिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि लोक जे आहेत तेही सोसायटीमध्ये आपल्याला अजूनही पाहायला मिळतात, कारण की नोटीस देऊनही बिल्डिंग धोकादायक असल्याचं महानगरपालिकेने म्हटलेलं आहे आणि मोठे या बिल्डिंगचे जे सुरक्षा भिंत आहे ती खचलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खाली काही वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये असणाऱ्या घरांवरती मोठमोठी दगड जी आहेत ती पडलेली पाहायला मिळतात. त्यामुळं जर मोठ्या प्रमाणावर जर पाऊस असता तर या घरामध्ये राहणाऱ्या लोकांना याचा फटका जो आहे तो बसलेला आपल्याला पाहायला मिळाला असता. मात्र सुदैवाने असं काही या ठिकाणी झालेलं नाहीये, कारण की ज्यावेळेस पाऊस सुरू झाला त्यावेळेस दगडांचा आवाज आल्यानंतर या ठिकाणचे लोक जे आहेत ते बाहेर गेले आणि त्यांनी आपला जीव वाचवलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
ठीक ठीक
सी विंगला नोटीस देऊनही अजून कोणीही या ठिकाणी घरं खाली केलेले पाहायला मिळत नाहीये.
हम्म हम्म
पुणे शहरातील सर्वात जास्त पाऊस जो आहे तो हडपसर, त्याचबरोबर वडगाव शेरी या भागामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
ठीक,
एकंदरीतच आपण जर पाहिलं तर अनेक रस्त्यांवरती
अगदी बरोबर आहे. पुण्यातली परिस्थिती आपण दृश्यांमधून सुद्धा सागर दाखवतोय सगळ्यांनाच. मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय आणि आता पद्मावती नगरमधली परिस्थिती तर बिकट बनली आहे. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मंगळवारी पुण्यामध्ये फुरसुंगीत सुद्धा तुफान तुफान पाऊस बरसलाय. वादळी वाऱ्यामुळे सोसायटीतल्या पार्किंगवर असलेलं छत वाऱ्यामुळे उडून गेलं. यात सुदैवानं कुणीही जखमी झालेलं नाही. जोरदार वारे वाहत होते आणि या वादळी वाऱ्यांमुळे पार्किंगवरचे छत उडून गेले.
तर बातमी मुंबईतनं. मुंबईला काल रात्री पावसानं झोडपलं. सकाळपासून मुंबईत पावसाची विश्रांती आहे आणि त्यामुळे तिन्ही मार्गावरच्या लोकल सध्या तरी सुरळीत सुरू आहेत आणि रस्ते वाहतूक सुद्धा सुरळीत सुरू आहे. थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडे. रुपाली, काल संध्याकाळचं मुंबईतलं चित्र वेगळं होतं, आज मात्र सध्या तरी रस्ते आणि रेल्वे वाहतूक सुरळीत सुरू दिसती.
मुंबईमध्ये झालेल्या रात्रीच्या पावसानंतर अनेक ठिकाणी खरं तर पाणी साचलेलं होतं, मात्र आज सकाळपासून मुंबईतली परिस्थिती आपल्याला सुरळीत असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या मी मुंबईतल्या या माहीम जंक्शनच्या इथे आहे आणि याच ठिकाणी आपण पाहतो आहोत की पावसाने विश्रांती घेतल्यानंतर आता सगळी जी वाहतूक आहे ती सुरळीत झालेली आहे. दादरकडून अंधेरी, बांद्रा या ठिकाणी जाणारा जो रस्ता आहे तो पूर्णपणे क्लिअर आहे, त्या ठिकाणी कोणतीही वाहतूक कोंडी होताना पाहायला मिळत नाहीये. तर दुसऱ्या बाजूला पलीकडच्या बाजूला आपण पाहिलं तर बांद्रा अंधेरी या ठिकाणाहून दक्षिण मुंबईकडे जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी देखील कोणतीही वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळत नाहीये, वाहतूक सुरळीत झालेली आहे. अशाच पद्धतीने काल रात्री झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पाऊस पाणी साचलं होतं आणि त्याच्यामुळे रेल्वेच्या ज्या लोकल आहेत त्या देखील खरं तर उशिराने धावत होत्या.
ठीक ठीक
मात्र आज आपण पाहत आहोत की तिन्ही जे रेल्वे मार्ग आहेत ते अगदी सुरळीत आहेत आणि त्याच्यामुळे आज सकाळपासूनच पावसाने घेतलेल्या विश्रांतीमुळे मुंबईकर देखील थोडेसे सुखावलेले आहेत, कारण की सकाळची वेळ असते, कामाची गडबड असते आणि अशा वेळी पाऊस पडल्यामुळे किंवा वाहतूक कोंडी झाल्यामुळे किंवा पाणी साचल्यामुळे अनेक अडचणींना खरं तर सामोरं जावं लागतं.
अगदी बरोबर रुपाली, मात्र सध्या तरी पावसानं विश्रांती घेतली आहे, त्यामुळे मुंबईकरांच्या आजच्या दिवसाची सुरुवात चांगली झाली आहे म्हणावं लागेल.
मात्र आज
धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर पुणे शहरातून एक खळबळजनक बातमी समोर आली, ती म्हणजे पुण्याच्या वारजे परिसरात विजेचा धक्का बसून एका दहा वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. वारजेतील रामनगर भागात संध्याकाळच्या सुमाराला पावणे सहाच्या दरम्यान ही दुर्घटना घडली. मयंक प्रदीप आडगळे असं या मृत बालकाचं नाव आहे. विजेचा धक्का लागून त्याचा मृत्यू झालाय. विजेच्या खांबाचा त्याला धक्का लागला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. काल जोरदार पाऊस बरसत होता आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेला विजेचे खांब आपल्या आसपास असतात त्यावेळेला अशा दुर्घटना घडण्याची शक्यता असते. पाणी साचलं असेल तर त्या पाण्यातून विजेचा प्रवाह जातो, त्यामुळे अशा दुर्घटना घडत असतात. यानंतर बातमी आहे वसई विरारमधून. वादळी वाऱ्यासह पावसानं दमदार हजेरी लावली आहे, त्यामुळे अनेक भागांमध्ये सखल जे भाग आहेत तिथे पाणी साचलेलं आहे. अचानक मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे शहरातलं जनजीवन विस्कळीत झालं होतं. तर आंबा, पपई, केळी पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. वसई विरारमध्ये वादळी वाऱ्यासह काल संध्याकाळच्या सुमाराला पावसानं हजेरी लावली आणि त्यामध्ये केळी पिकाचं, त्यासोबतच पपई आणि आंब्याचं नुकसान झालेलं आहे. तर जनजीवनही विस्कळीत झालं.
तर पिंपरी चिंचवडमध्ये जोरदार पाऊस झालाय. वादळी वाऱ्यानं चार ते पाच ठिकाणी मोठी झाडं उन्मळून पडली होती. शहरातल्या पिंपरी चिंचवड, जगताप डेअरी आणि चिखली या चार ठिकाणी झाडं कोसळली, त्यामुळे वाहनांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. वाहनांवर थेट ही झाडं कोसळली आहेत, त्यामुळे वाहनांचं नुकसान झालंय. अग्निशमन दलाच्या जवानांकडून ही झाडं बाजूला काढली जात आहेत. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अवकाळी पावसानं ताणाताण उडवली आहे. फळबागांसह शेडनेट, झाडं, कच्ची घरं, विजेचे खांब सगळं जमीनदोस्त झालंय. पैठण तालुक्यातल्या पाचोड परिसरात वडजी, थेरगाव, लिंबगाव, हर्षी शिवारात चक्रीवादळ आलं, त्यामुळे आणि मुसळधार पाऊस झालाय. मोसंबीच्या बागांसह डाळिंब आणि पपईच्या बागाही उद्ध्वस्त झाल्या, तर उन्हाळी बाजरीचंही नुकसान झालंय. अनेक झाडं उन्मळून पडली आहेत. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी अक्षरशः हतबल झालाय. तर मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. गेल्या सतरा दिवसांमध्ये वीज पडून सत्तावीस जणा जनावरांचा सत्तावीस जणांचा मृत्यू झालेला आहे, तर तीनशे एक्क्याण्णव जनावरं सुद्धा दगावली आहेत. या अवकाळी आणि गारपिटीनं चार हजाराहून अधिक हेक्टरवरील उन्हाळी पिकं आणि बागायती पिकांचं नुकसान झाले. त्यामुळे बळीराजा अक्षरशः मेटाकुटीला आलाय. अवकाळी पावसानं सतरा दिवसांमध्ये मराठवाड्यात इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तिकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली परिस्थिती बघूयात. सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. रात्रभर पावसानं विश्रांती घेतली आणि सकाळपासून पुन्हा सुरुवात झाली. जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे. काल संध्याकाळपासून काही भागात विद्युत पुरवठा खंडित झाला, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होती. पावसामुळे शेतकऱ्यांची मान्सूनपूर्व कामही खोळंबली आहेत. यानंतर राज्यभरातल्या पावसाच्या बातम्या आपण बघणार आहोत थोडक्यात. पुण्यातील सिंहगड रोड परिसरात जोरदार पाऊस बरसला. सिंहगड रस्ता पाण्याखाली गेलेला, त्यामुळे वाहन चालकांचं मोठं नुकसान झालंय. मुसळधार पावसानं रस्त्यावर पाणीच पाणी साचलं होतं. अनेक भागांमध्ये ड्रेनेज लाईनमधून पाणी बाहेर येतंय. पावसाळ्यामुळे रस्ताही उखडलाय.
पुण्यात मुसळधार पाऊस झाला. पावसाच्या पाण्यानं पुणे सातारा रोडला नदीचं स्वरूप आलं. रस्त्यावर येणारं पाणी वाहून जाण्यासाठी योग्य व्यवस्था नसल्यानं महामार्गाचा अक्षरशः ओढा झाला.
हाय फ्रेंड्स, नमस्कार.
अजून पावसाळा सुरू झालेला नाहीये तरीही पुण्याची ही अवस्था झाली.
हा आहे पुणे सातारा महामार्ग. गेळवडे येथील रस्त्याची अत्यंत वाईट अशी हालत झालेली आहे. जीव धोक्यात घालून.
राज्यभरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आजही कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. उर्वरित राज्यात वादळी पावसाची शक्यता असल्यामुळे येलो अलर्ट जारी केलाय. राज्यात पूर्वमोसमी पावसानं जोरदार हजेरी लावली. मुंबई उपनगरात गडगडाटासह मुसळधार पाऊस पडला. विक्रोळी, भांडूप, मुलुंड या भागामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. तसंच अंधेरी, वर्सोवा, जोगेश्वरी, गोरेगावमध्ये देखील मुसळधार पाऊस झालाय. पावसाचं पाणी साचल्यानं अंधेरी सबवे बंद करण्यात आला होता. पावसामुळे मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा दिलाय. महाराष्ट्र आणि गोव्याजवळ अरबी समुद्रात आजपासून कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा अंदाज आहे. रायगड, रत्नागिरी, मुंबई आणि पालघरजवळ बावीस ते चोवीस मे दरम्यान समुद्र खवळू शकतो. त्यामुळे मच्छीमारांनी खोल समुद्रात जाणं टाळावं असा इशारा देण्यात आलाय. हिंगोलीत ऐन उन्हाळ्यात रस्त्याच्या कडेला पाणी साचले. हिंगोलीसह कळमनुरीच्या भागात रस्त्याची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. काही भागांमध्ये ओढ्यांना देखील पूर आलाय. अचानक आलेल्या पावसानं सातारा शहराला झोडपून काढले. महामार्गालगत असणाऱ्या सर्व्हिस रोडवर पाणी साचल्यानं प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. ढगाळ वातावरण असताना अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली. शहरात काही ठिकाणी पावसाचं पाणी काही वेळ रस्त्यावर साचल्यानं वाहतूक धीम्या गतीनं सुरू होती. नाशिकच्या मनमाडमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. वादळी वाऱ्यानं पिंपळगाव बसवंतच्या कृषी बाजार समितीमधील टोमॅटो व्यापाऱ्याचं शेड कोसळलंय, तर पॉलीहाऊसचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडलीत.
एकदम भयंकर आयटम तुम्हाला दाखवतो.
दो दो पिल्ले का गए और
पुण्यातील आंबेगावच्या पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू झालाय. घोडेगाव भागामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. पावसात पिकांचं मोठं नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली. साताऱ्यात अवकाळी पावसानं थैमान घातलं. अचानक आलेल्या वळवाच्या पावसानं नागरिकांची धांदल उडवली. वादळी वाऱ्यानं कास यवतेश्वर रस्त्यावरील मोबाईल टॉवर कोसळला. हा टॉवर चार ते पाच गाड्यांवर कोसळल्यानं गाड्यांचंही मोठं नुकसान झालंय. बार्शीत पावसामुळे छत कोसळल्यानं एक जण जखमी तर पाच व्यक्तींना सुखरूप बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. बार्शी बार्शी तहसील कार्यालयासमोरील कॅन्टीनचा पत्र्याचं छत कोसळल्यामुळे ही दुर्घटना घडली. सुदैवाने यात कोणी कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र एका जखमी व्यक्तीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वीज पडल्यानं कांद्याच्या चाळीला आग लागली आणि संपूर्ण कांदा जळून खाक झालाय. आंबेगाव तालुक्यातल्या म्हाळुंगे पडवळमधली ही दुर्घटना. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. यात शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं.
मी बाहेर दारात उभा होतो, दारात.
वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यात दोन ठिकाणी वीज पडली आहे. शेलू बाजारच्या एकता नगर भागामध्ये घराच्या छतावर वीज कोसळली. यात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचं मोठं नुकसान झालंय. तर दुसऱ्या घटनेत पारडी ताडमध्ये शेतातील ताडाच्या झाडावर वीज कोसळली. यात वीज पडताच झाडानं पेट घेतला. पावसाच्या बातम्यानंतर आता बातम्या बघणार आहोत आपण सध्या जी युद्धजन्य परिस्थिती आहे त्याबाबतच्या. ज्योती मल्होत्रानं घरात लिहून ठेवलेली चिठ्ठी आढळली. या चिठ्ठीत शेवटी लव्ह you and खुशमुश असं लिहिलेलं आढळलंय. ही चिठ्ठी तिनं घरातील मोलकणीला लिहिली होती. सविता को कहना फ्रूट ला दे, घर का ख्याल रखे, मैं जल्दी जाऊंगी असं ज्योतीनं या चिठ्ठीत लिहिलं होतं. तसंच एका औषधाचं आणि डॉक्टरचं नाव आणि शेवटी लव्ह you खुशमुश असं लिहिलंय.
गेट को छोड़ते हुए।
ज्योती मल्होत्रा आणि I S I अधिकारी अली हसनच्या व्हॉट्सअप चॅट तपास यंत्रणेच्या हाती लागलाय. या चॅटमधून I S I अधिकारी अली हसन ज्योतीला कोडवर्डमध्ये अंडरकव्हर एजंट होण्याबाबत विचारणा करत असल्याचं समोर आलंय. भारतात राहून पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या युट्यूबर ज्योती मल्होत्रावरील संशय अधिक बळावत चाललाय. तपास संस्थांकडून तिच्या पहलगाम भेटीचा आणि पाकिस्तान कनेक्शनचा तपास केला जातोय. पहलगाम हल्ल्यापूर्वी तिनं रेकी केल्याचा आरोप आहे. ज्योतीनं मुंबईवर सव्वीस अकराला हल्ल्याच्या आधी रेकी करणाऱ्या डेव्हिड हेडलीसारखीच रेकी केल्याचा आरोप आहे. गद्दार ज्योतीच्या हेरगिरीची आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली. पाकिस्तान एजंटच्या मदतीनं तिनं बांगलादेश दौऱ्याचं नियोजन केलं होतं. ज्योतीनं बांगलादेशच्या व्हिसासाठी अर्जही केला होता. तपास यंत्रणांकडून ज्योतीनं कोणत्या तारखेला अर्ज केला त्याचा शोध सुरू आहे. पाकिस्तान आणि पाक व्याप्त काश्मीरमध्ये भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर या लष्करी मोहिमेच्या कहाणीला आता शालेय पुस्तकांमध्ये स्थान मिळणार आहे. उत्तराखंडमधील मदरशांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात या ऑपरेशन सिंदूरचा समावेश केला जाईल अशी घोषणा उत्तराखंड मदरसा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष मुफ्ती शामून कासमी यांनी केली आहे. अटारी वाघा बॉर्डरवर बीटिंग the retreat ceremony आजपासून पुन्हा सुरू होते. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान सीमेवर दररोज होणारी बीटिंग the retreat सेरेमनी स्थगित करण्यात आली होती.
जो सर ने कहा था। हाँ, कोई बात नौ नौ सवा नौ सर ने कहा था।
पाकिस्तानसोबत आताही तणाव कायम आहे. या त्यामुळे नेहमीप्रमाणे ध्वजारोहण प्रक्रियेदरम्यान गेट उघडलं जाणार नाही. तसंच भारताचे जवान पाकिस्तानी रेंजर्सशी हस्तांदोलन करणार नाहीयेत असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
जो सर ने कहा। हाँ, कोई बात नौ नौ सवा नौ सर ने कहा था।
यानंतर बातम्या टॉप फिफ्टी. पुण्यातील धानोरी भागात इमारतीच्या सुरक्षा रक्षकाला टोळक्यानं बेदम मारहाण केली. या घटनेचे सीसीटीव्ही समोर आले. डिलिव्हरी बॉयला सुरक्षा रक्षकांना अडवल्याच्या रागातून दोघांमध्ये वाद झाला. त्यानंतर डिलिव्हरी बॉयनं त्याच्या इतर साथीदारांना बोलावून त्या सुरक्षा रक्षकाला बेदम मारहाण केली.
ब्रेकिंग न्यूज आहे लातूरमधून. लातूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. रात्रभर पावसानं हजेरी लावली आहे, तर दोन तासाच्या विश्रांतीनंतर पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात झाली. जिल्ह्यातून वाहणाऱ्या रेणा नदीपात्रात देखील पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. अनेक भागातला वीज पुरवठाही खंडित झालेला आहे. लातूरमध्ये रात्रभर पावसानं धुमाकूळ घातल्यानंतर दोन तास विश्रांती घेतली आणि आता पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे एरवी दुष्काळग्रस्त भाग असा लातूर जिल्ह्याचा उल्लेख होतो, मात्र या पावसामुळे रेणा नदीतली पाणी पातळी ही वाढलेली आहे. रेणा नदीच्या प्रवाहात या रात्रभराच्या पावसानं वाढ झाली आहे. पुन्हा बातम्या टॉप फिफ्टी. यवतमाळच्या वणीमध्ये टोळक्यानं पानटपरी चालकाला मारहाण केली. साजिद रफिक शेख आणि साकिब शब्बीर खान यांच्यात काही दिवसांपासून वाद सुरू होता. या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि तुफान राडा झाला. दरम्यान पुढील कारवाई वणी पोलीस करत आहेत. कोल्हापुरात विकास कामांच्या मुद्द्यावरून ठाकरे सेना आक्रमक झाली. यामुळे पाच कोटी नकली नोटा उधळून आंदोलन करण्यात आले. कोल्हापूर पालिकेविरोधात ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी एल्गार केला. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात स्वस्तिक टॉकीज परिसरात एसटीचा ब्रेक फेल झाल्यानं भीषण अपघात झाला. एसटी बसनं दोन दुचाकी स्वारांसह चार जणांना चिरडले. या अपघातात दोन जण ठार झाले तर दोन जण गंभीर जखमी झाले. करवीर तालुक्यातल्या नेरलीमध्ये एक जूनला बेंदूर सणानिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलंय. सतेज ऋतू असं या स्पर्धेचं नाव. आमदार सतेज पाटील यांनी बैलगाडी चालवून स्पर्धेपूर्वीचा थरार अनुभवलाय. त्यांनी बैलगाडी चालवल्याने शर्यतीचा उत्साह आणखी वाढला. उत्तर प्रदेशातील महाराजगंजमध्ये एका घराच्या शौचालयाच्या टाकीतून सत्तरहून अधिक सापांचा समूह आढळला. या घटनेत परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी तातडीनं वनविभागाला याची माहिती दिली आहे. यानंतर एक महत्त्वाची बातमी, ती राज्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडल्यामुळे त्याचा फटका मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला बसलाय. आज बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात भाजीपाला पडू नये कारण पावसामुळे गिऱ्हाईक आणि व्यापाऱ्यांनी पाठ फिरवली.
मालाची आवक जास्त आहे, पावसामुळे गिऱ्हाईक आलेलं नाहीये आणि बाजार गिऱ्हाईक न आल्यामुळं मालाचा उठाव कमी होतो. उठाव कमी झाला म्हणजे ऑटोमॅटिक बाजार पडतात, त्याच्यामुळं बाजार चालत नाही, गिऱ्हाईक कमी आहे मालाला. काल पाऊस झाला अचानक, गिऱ्हाईकांचे किरकोळवाले व्यापारी जे आहेत त्यांचे धंदे होत नाही.
तर या पावसाचा फटका बाजार समितीला बसलेला आहे. नवी मुंबईतली ही परिस्थिती आपल्याला सांगतात आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे.
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडल्यामुळे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण पाहू शकतात हा संपूर्ण जो आहे भाजीपाला पडलेला दिसून येत आहे. कारण संपूर्ण शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात, अ, भाजी आणली होती, ते पडून आहेत आणि शेतकऱ्यांचं व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये चारशे एकोणसत्तर पेक्षा अधिक गाड्या ज्या आहेत त्या इथे दाखल झालेल्या आहेत आणि मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर विचार केला तर संपूर्ण भाज्या ज्या आहेत पडून झालेल्या आहेत. त्यामुळे अवकाळी पावसाचा जो आहे मोठ्या प्रमाणात फटका बसलेला दिसून येत आहे. कारण शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे संपूर्ण शेतमाल इथे, अ, ब-, भाजीपाला संपूर्ण जर आपण बघितले वांगे, बटाटा, कोबी, गवार, फ्लावर, अ, शेवग्याच्या शेंगा असं संपूर्ण जे आहे भाजीपाला इथे पडून आहे. कॅमेरामन अजित जाधव सह विकास मेरगणे, Saam T V, Navi Mumbai.